नमस्कार. गोपाळ इंदूला म्हणत असतो, इंदू तुला कसलीही मदत लागली तरीसुद्धा मला सांग. एक गोष्ट लक्षात ठेव इंदू, मी तुझ्यासोबत कायम आहे. तेव्हा इंदू बोलते, गोपाळ अरे ते मला माहिती आहे, तू मला ते सांगायची गरजच नाही. एक गोष्ट सांगू का गोपाळ, तू माझ्यासोबत आहेस म्हणून तर मी प्रत्येक गोष्ट अगदी धीराने करू शकते. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, इंदू तुला काळजी करायची गरजच नाही, सगळं काही व्यवस्थितच होईल. एक गोष्ट लक्षात ठेव इंदू, तू जे काही करतेस ना ते या गावाच्या सुखासाठी करतेस, या गावातल्या लहान मुलांसाठी करतेस आणि त्यासाठी मी तुला हवी ती मदत करेन. तेव्हा इंदू बोलते, गोपाळ अरे तू बोललास ना तेवढंच पुरे आहे माझ्यासाठी. गोपाळ तू जर का मला सहकार्य करणार असशील ना तर मी कोणत्याही गोष्टीसाठी लढेन. मला पूर्णपणे खात्री आहे गोपाळ, तू माझ्यासोबत आहेस. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, आता तर तू काळजीच करू नकोस, मी तुझ्यासोबत कायम आहे आणि तुला काळजी करायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा तू तुझं स्वप्न पूर्ण करणारच. तेव्हा मात्र इंदूला खूपच भारी वाटतं आणि इंदूला खूपच आनंद झालेला असतो. इंदू मोठ्याने बोलते, गोपाळ एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत आणि त्यासाठी मी वाटेल ते करेन. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, इंदू तू अजिबात काळजी करू नकोस, सगळं काही नीटच होईल. तेव्हा मात्र इंदूला खूपच बरं वाटतं. इंदू खूपच खुश होते आणि इंदू खूप खुश असताना ती म्हणत असते, गोपाळ तू जर का माझ्या समोर आहेस तर मात्र सगळं व्यवस्थितच होणार याची मला खात्री आहे. इकडे व्यंकू महाराज आणि इंदू पंचायतमध्ये आलेले असतात. त्यावेळेला त्यांची नजर मोहितराव आणि मोठ्या बाईंकडे पडते. मोठ्या बाई मोहितरावला म्हणत असतात, मोहितराव तुम्हाला जी काही मदत लागेल ती आम्ही सगळी करायला तयार आहोत, तुम्हाला कोणत्याही गोष्टीत घाबरायची गरज नाही. हे ऐकून मात्र व्यंकू महाराजांना खूपच राग येतो आणि त्याच वेळेला मोहितराव मोठ्या बाईंना म्हणतात, आनंदीबाई अंताजी दिग्रजकर ना तुम्ही, खरं तर तुमच्याबद्दल खूप ऐकलंय, तुम्ही कशा आहात हे मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, ऐकलंच असणार आणि तसंही माझ्याबद्दल ऐकलेलंच पाहिजे. एक गोष्ट सांगू का तुम्हाला, तुम्ही जरा नीट विचार करा, तुमचं वागणं कसं आहे ते नीट बघा आणि जरा नीट विचार करून माझ्याशी बोलत जा. त्यावेळेला मोठ्यानी व्यंकू महाराज मोठ्या बाईंना हाक मारतात, वहिनी अहो काय करताय, तुम्हाला समजतंय का तुम्ही कसं वागताय ते? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, भाऊजी तुम्ही तुम्ही इथे काय करताय? त्यावेळेला लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज म्हणतात, ते सर्व जाऊ देत, तुम्ही मोहितरावांकडून पैसे कसले घेत होतात ते मला सांगा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काही नाही, आणि खरं सांगायचं तर याच्याशी तुमचं काही देणं घेणं नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरी लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे. आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत आणि त्यासाठीच मी तुम्हाला हे सांगते. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, बस झालं वहिनी, तुम्ही मोहितरावकडून पैसे का स्वीकारत होतात तेवढं फक्त सांगा, मला बाकी तुमच्याशी काही बोलायचं नाही. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, याच्याशी तुमचं काही देणं घेणं नाही भाऊजी, एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही या गोष्टीमध्ये नाही पडलात तर बरं होईल. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांना खूप राग येतो आणि व्यंकू महाराज बोलतात, वहिनी मला खरं खरं सांगा, तुम्ही यांच्याकडून पैसे का स्वीकारत होतात? तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात आणि त्यांना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे, मी तुमच्या कामामध्ये लुडबुड करते का? नाही ना, मग तुम्ही सुद्धा माझ्या कामामध्ये लुडबुड करू नका. मला सुद्धा तुमच्याशी बोलायची अजिबात इच्छा नाही आणि खरं सांगायचं तर आता पुरे करा. प्रत्येक वेळेला स्वतःचंच खरं होईल असं नाही ना, जरा विचार करून वागत जा वहिनी, तुम्ही काय वागताय या गोष्टीचा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तुम्ही मला सांगायची गरज नाही, तुम्ही एकच गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे तुमचं वागणं अजिबात बरोबर नाही आहे आणि तुमच्या या वागण्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, बस झालं वहिनी, बस झालं, आता हे सर्व थांबवा आणि प्लीज स्वतःची चूक मान्य करा. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात आणि त्या बोलतात, पुरे, आता जे काही अति होतं या भाऊजी, तुमचं ऐकून घेते म्हणून काही ऐकून घेणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची भाऊजी, प्लीज हे सर्व थांबवा, कारण तुमच्या या गोष्टीचा खरंच त्रास व्हायला लागलाय. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, हो त्रास व्हायला लागलाय, अहो जरा विचार करा तुम्ही कसं वागताय ते. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, मी काय वागते आणि मी काय चुकीचं वागले स्वतःच्या मनाला विचारा. खरं तर मला तुमचंच म्हणणं पटत नाही आहे, मला तुमच्या म्हणण्याचा खूप राग येतोय, राग. असं वाटतंय की बस तुम्ही फक्त आणि फक्त माझा तिरस्कार करताय, मी पुढे गेलेली तुम्हाला बघवतच नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, बस झालं वहिनी, खरं तर मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. वहिनी तुम्ही असं का वागताय तेच मला कळत नाही, प्लीज हे सर्व थांबवा ना. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे, हे सर्व तुम्ही थांबवा आणि खरं सांगायचं तर प्लीज इथून निघून जा. त्यावेळेला मात्र मोहितराव बोलतात, काय आहे ना व्यंकट महाराज, सगळी माणसं तुमच्यासारखीच नसतात आणि तुम्ही किती जणांवरती दबाव आणण्याचा प्रयत्न करणार आहात. मला तर तुमच्या या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. आता तर मला असं वाटतंय की पुरे, सगळ्या गोष्टी पुरेच करायच्या आहेत. तेव्हा मात्र व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, पुरे झालं. अहो वहिनी, तुम्ही कुणाच्या नादी लागताय तुम्हाला कळत नाही आहे. अहो हा माणूस चांगला नाही वहिनी, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. आणि तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास नाही ठेवला तर सगळं विचित्र होऊन बसेल आणि मला मात्र या गोष्टीचा खूप त्रास होईल. तेव्हा मात्र व्यंकू महाराज असं बोलताच मोठ्या बाई म्हणतात, कोण चांगला आणि कोण वाईट हे बघायला मी स्वतः आहे आणि मला तेवढं समजतं, तुम्हाला बोलायची गरजच नाही. तुम्ही फक्त स्वतःचा विचार करा, बाकी तुम्ही काही विचार नाही केला तरीसुद्धा चालेल. आणि खरं सांगू का, आता तर तुम्ही गप्पच बसा आणि तुम्ही इथना निघालात तरीसुद्धा चालेल. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई का असं वागताय, हा माणूस तुमचा वापर करून घेतोय, बाकी काही नाही. या माणसाला फक्त आणि फक्त त्याची कामं झाली पाहिजेत त्यासाठी तो तुमचा वापर करतोय. खरं सांगायचं तर काम झालं ना तर तुम्हाला भावसुद्धा देणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, हे तू मला सांगतेस? अगं कोणाशी कसं वागायचं आणि कोणाशी कसं नाही हे मला चांगलंच कळतं आणि ते मला तुझ्याकडून शिकायची गरजच नाही, कळलं का? तू स्वतःचा विचार कर. एक गोष्ट लक्षात ठेव इंदे, माझ्या वाटेला जायचा प्रयत्नसुद्धा करू नकोस, नाहीतर गोष्टी खूपच भयंकर वाईट घडतील. हे ऐकून व्यंकू महाराज बोलतात, वहिनी तुम्ही धमकी देताय का? कारण तुम्ही जर का धमकी देत असाल ना तर प्लीज इथल्या इथे थांबवा, कारण तुमचंच वागणं मला पटत नाहीये वहिनी. असं वागून तुम्हाला काय मिळतंय देव जाणे, पण एकच गोष्ट सांगेन ती म्हणजे प्लीज हे सर्व थांबवा वहिनी, प्लीज. तेव्हा मात्र वहिनी खूपच चिडलेल्या असतात आणि त्या मोठ्याने बोलतात, पुरे, आता मला तुमचं काही ऐकायचं नाही. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, जाऊ दे इंदू, त्यांना जे करायचंय ते त्यांना करू दे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाईंना व्यंकू महाराजांनी तर फटकारले आहे, तरीसुद्धा मोठ्या बाई पोपट मोहितरावचीच बाजू घेत आहेत. काही झालं तरी त्यांचा विश्वास त्या मोहितराववरतीच आहे.
आता तरी मोठ्या बाईंना त्या मोहितरावकडून पैसे मिळत आहेत म्हणून मोठ्या बाई त्यांच्याकडून मागे मागे फिरतायत. त्याच वेळेला लगेच व्यंकू महाराज त्यांना म्हणतात, वहिनी खरंच सांगतोय सुधारा, पण काही केल्या मोठ्या बाई ऐकतच नाही आहेत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर या मोहितरावचा खरा चेहरा मोठ्या बाईंसमोर येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.